उद्या मी जाणार आहे वैजापूरला. तर आजची सकाळ सगळ्यात बेस्ट होती, कारण उद्या मी जाणार होते माझ्या गावाला, म्हणजेच वैजापूरला. तर आजचा दिवस कसा जाईल ना असं झालं होतं, म्हणून पटकन आवरून निघाले कंपनीला. हा पांडू ओळखला का तुम्ही? लास्ट व्हिडिओमध्ये बघितला. खरंच गावाला जाण्याची ओढ वेगळीच असते. जेव्हा मी वैजापूरला राहत होते ना, तेव्हा मला असं वाटायचं कधी माझी एकदाची प्लेसमेंट होते आणि मला जॉब लागतो आणि मी बाहेर जाते. पण आता बाहेर आल्यावर समजलं घर काय असतं म्हणून. ऑफिसमध्ये माझ्या डेस्कवर मी लावला होता मनी प्लांट, तर त्याला आता मुळं फुटायला लागली आणि थोड्याच दिवसात तो खूप जास्त वाढेल. हाच खेळ आम्ही लहानपणी वैजापूरमध्ये खूप खेळलेलो आहे. तर याला लिंगोरच्या म्हणतात, तुम्हाला पण माहिती असेल. रूमवर आले तर पाणी संपलेलं होतं. खाली पाणी प्यायचं आणायला गेले तर तिथं पण पाईप फुटलेलं होतं आणि आज मला प्यायचं पाणीच नाही भेटलं. मग शेजारच्या मुलीकडून एक बॉटल पाणी भरून घेतलं, कारण उद्या मला घरीच यायचं होतं. मग बॅग पॅक करायला गेले आणि जशी जशी बॅग पॅक करत होते तशी तशी माझ्या मनात विचार येत होते की मी घरी जाऊन हे करेल, मी घरी जाईल असं झालं. लय जास्त खुश आहे मी आज आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.